आज पुत्रदा एकादशी. वर्षातनं फक्त 2 पुत्रदा एकादशी येतात, एक श्रावण महिन्यामध्ये आणि एक पौष महिन्यामध्ये. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी होते. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचं आहे. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. वैश्विक शक्ती म्हणजे शिवशक्ती, तिचा आपण ध्यास घेतलेला आहे. त्याद्वारे आपल्याला शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. इथे कार्यरत असलेले वायुतत्व, सक्षम वायुतत्वाद्वारे आणि सक्षम हृदयामार्फत ह्या चक्रामधील प्रत्येक अवयवाच्या क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक अवयवाचे, शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचं आहे आणि मग सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम. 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 आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म हालचाली होत आहेत. आता आज्ञाचक्रामधनं विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. श्री विष्णू तत्वाशी एकरूप होण्याचा दिवस.
खोल श्वास घ्या आणि पांडुरंगांचे ध्यान आपण करणार आहोत. श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. जय जय विठोबा रखुमाई. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. एकादशी हे पवित्र व्रत ज्याद्वारे या मनुष्य जन्माची मोक्ष प्राप्ती होते. प्रत्येक क्षणाला पांडुरंगांचे खूप खूप आभार मानायचे. विठ्ठल नामाद्वारे आपल्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये बदल होत आहे. परत खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग विठू नामाचा गजर करा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे सक्षम अनाहत चक्राचे. प्रत्येक श्वासाचे खूप आभार. डोळे मिटून प्रत्येक श्वासाला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक श्वासामध्ये विठुनाम, आपल्या अंतरंगामध्ये विठुनाम, अनाहत चक्रामधल्या प्रत्येक अवयवामध्ये विठुनाम. प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी आपल्या विचारांमध्ये शुद्धता, आपल्या वागण्यामध्ये शुद्धता, आपल्या बोलण्यामध्ये शुद्धता. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र, या पवित्र मनुष्य योनींचे खूप आभार मानायचे.
या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. अतिशय प्रभावी व्रत असलेले एकादशीचे व्रत, दर 15 दिवसांनी येणारी एकादशी, ज्यामध्ये चंद्राची स्थिती अशी असते की ज्या वेळेस आपल्याला एकदम कमी भूक लागते. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणजे एकादशी व्रत. खूप आभार मानायचे पांडुरंगांचे प्रत्येक क्षणाला. संतती प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशी, या दिवशी जे मनापासून श्री विष्णूंची साधना करतात त्याद्वारे श्री विष्णूंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतात, अशी मान्यता या आजच्या एकादशीबद्दल लिहून ठेवलेली आहे आणि त्याद्वारे संतान प्राप्ती होते. खूप आभार मानायचे पांडुरंगांचे प्रत्येक क्षणाला. आकाश तत्वरूपी वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. श्वास घ्यायचा आहे, प्रत्येक वेळेला श्वास रोखायचा आहे आणि मग नामस्मरण करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत. आपल्या विचारांना आपण सक्षम केलेलं आहे. चांगल्या विचारांद्वारे या शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपल्याद्वारे आपण इतरांचे पण कल्याण करत आहोत.
या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, आपण एक ज्योती स्वरूपात आत्मा आहोत. आपला आत्मा अमर आहे. हा जन्म नश्वर आहे. या ज्योती स्वरूपात असलेल्या आत्म्याचे खूप आभार मानायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकीच्या गुरूंचे खूप आभार. आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्यांच्यामधील असलेल्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु महाराजांचे खूप खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. नरसिंह सरस्वती महाराजांचा प्रत्येक क्षणाला खूप आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा कलियुगी भवसागर तारून जाण्यासाठी श्री दत्तगुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. एकादशीच्या पवित्र दिवशी ब्रह्ममुहूर्तावर आपण पांडुरंगांचे ध्यान करत आहोत. आज्ञाचक्रामधनं विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे नामस्मरणाद्वारे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे विठू नामाद्वारे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे चांगल्या श्रवण शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला नामस्मरणाद्वारे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सहस्त्रहार चक्राद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम बघा, बीजाक्षर यम बघा, रेकीचे चिन्ह बघा. पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे.
विठुनामाद्वारे विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या बुद्धिमत्तेचे, ज्याद्वारे आपण सगळ्यांच्या कल्याणाचाच विचार करत आहोत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षण आपण सत्कारणी लावत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही मेंदूंचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटावरती मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, आज्ञाचक्रामधनं सूर्यनारायणांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. सगळी सजीव निर्जीव सृष्टी ज्यांच्यामुळे कार्यरत आहे त्या सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अग्नितत्वरूपी पिंगळा नाडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे त्या अग्नितत्वाला आज सक्षम करण्याचा दिवस. आपण खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. जे एकादशी करत नाहीत त्यांनी भात पूर्णपणे टाळायचा या दिवशी. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. या चक्राची अधिदेवता श्रीविष्णू आणि श्री महालक्ष्मी, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्याची प्राप्ती होत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. त्यांचे सूक्ष्म स्वरूप विठोबा रखुमाई यांचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. सक्षम जलतत्वाद्वारे सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. या शुद्धीकरण प्रक्रियेचे खूप आभार मानायचे. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता, पवित्र जलतत्व, सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्या पवित्र नद्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की ज्याद्वारे आपण जी काही आपल्या हातून कळत न कळत कुकर्म घडत आहे त्यांना धुवून टाकण्याची शक्ती. प्रत्येक क्षणाला जलतत्वाचे, पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. विठुनामाद्वारे विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे पांडुरंगांचे प्रत्येक क्षणाला. चंद्रतत्व, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी जी आहे आपल्या मनाशी संबंधित, चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. आपले मन अतिशय शांत आहे. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहासारखी शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळालेली आहे. खूप आभार मानायचे स्वाधिष्ठान चक्रामधल्या प्रत्येक अवयवाचे. इथल्या अधिदेवता श्री ब्रह्मदेव, वरुण देवता यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामध्ये शरीरामधले जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने कमरेच्या आतमध्ये असलेल्या माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ दोन्ही हात ठेवा. पाठीचा कणा ताठ ठेवा. पृथ्वी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरातला अस्थि धातू व्यवस्थित काम करत आहे.
या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे पृथ्वी तत्व व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अस्थि धातूला आपण ऊर्जा देत आहोत. दिवसेंदिवस आपली कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे तिथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत, नामस्मरण करत आहोत. या कलियुगामधले सगळ्यात श्रेष्ठ काय आहे तर नामस्मरण, आणि त्यानंतर आहे अन्नदान. प्रत्येक क्षणाला कलिरूपी श्री विष्णूंचे खूप आभार मानायचे. विठुनामाद्वारे विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक चक्राची अधिदेवता श्री गणेशा, ब्रह्मदेव, वरुण देवता, श्री विष्णू, श्री महालक्ष्मी, महाबली हनुमानजी, देवी सरस्वती यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. शिवशक्ती स्वरूप, ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती, साक्षात शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या आणि नामस्मरण आपण करत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे या पवित्र एकादशी व्रताद्वारे या मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. या ठिकाणी कार्यरत असलेला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. आज्ञाचक्रामधनं आपल्या दोन्ही सक्षम पायांना बघण्याचा प्रयत्न करा. मूळ आधार असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपले दोन्ही सक्षम पाय, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही वैश्विक शक्ती पोचत आहे. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही पायांचे, ज्याद्वारे आपण पवित्र पृथ्वी तत्वरूपी धार्मिक स्थळांना भेटी देत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला आपल्या दोन्ही पायांचे विठुनामाद्वारे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. पांडुरंग तत्वाशी आपण एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. बघा, आपल्यासाठी उभे आहेत विठोबा रखुमाई, हजारो वर्षापासून विटेवर उभे आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. भक्तासाठी धावून येणारी विठू माऊली, विठोबा रखुमाई, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, सातही चक्रांना आपण ऊर्जा दिलेली आहे. सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सक्षम चक्राचे खूप आभार. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. आजच्या एकादशीच्या पवित्र व्रताद्वारे भरभरून आपल्याला पांडुरंगांचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, सूर्यग्रहाचे, या ब्रह्मांडातल्या दोन अशा शक्ती ज्या आपल्याला रोज दिसत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. पृथ्वीग्रहाचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. आपल्या शरीरातल्या सातही चक्रांना आपण सक्षम करत आहोत. त्याद्वारे सूक्ष्म स्वरूपामध्ये असलेले दोन चक्र, त्या चक्रांना जागृती मिळत आहे. प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार.